माझ्या लेकरानो, आज मी तुमच्या समोर उभा आहे. ए चितेवरचा बाप कितीही हंबरडा फोडला तरी माझ्या लेकरा कधीच उठत नसतो आणि भिंतीवरची आई खाली येऊन लेकरानो आपल्याला कधीच मिठीत घेत नसते. आणि म्हणून लेकरा, तुझ्या समोर आज मी उभा आहे बघ. तुझ्या काळजामध्ये बाप पेरतोय बघ, तुझ्या काळजामध्ये मी तुझी आई पेरतोय बघ. ए पोरा, आज पळत पळत जायचं, ए आज पळत पळत जायचं, लक्षात घे. आईला दोन प्रश्न विचारलेस, ए आता आईला कोणताच प्रश्न विचारायचा नाही. ए पोरा, हात जोडून सांगतो, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं, या आईच्या पाठीशी का उभं राहायचं? ए त्याचं ज्वलंत उदाहरण आज तुझ्या काळजामध्ये मी पेरतो बघ. फक्त तुझ्या आयुष्याचे दहा मिनिट माझ्या लेकरा आहे बघ. आईला दोन प्रश्न विचारलेस, आज पळत पळत जायचं, घरामध्ये बापाची वाट बघायची बघ. ए आज पळत पळत घरी जायचं, बापाची वाट घरामध्ये बघायची बघ, बापाची वाट घरामध्ये बघायची. ए आणि त्या बापाची वाट घरामध्ये का बघायची याचं तुला ए याचं तुला कारण सांगतो बघ. तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं पोरानो. ए पोरानो, तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं बघ. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. हे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं. हे आणि हे तीन वेळचं अन्न रोज आमच्या ताटामध्ये यावं. हे तीन वेळचं अन्न रोज आमच्या ताटामध्ये यावं म्हणून सकाळी सात वाजता तुझा बाप घर सोडतो माझ्या पोरा, आणि रात्रीच्या दहा वाजता तुझा बाप घरी येतो बघ. कारण माझ्या लेकराच्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न आलं पाहिजे आणि तेही पोट भरून अन्न आलं पाहिजे. आज पळत पळत घरी जायचं पोरानो, आज पळत पळत घरी जायचं. हे पोरी, या बापाची वाट बघायची बघ. हे आईला दोन प्रश्न विचारलेस, दोन्ही प्रश्नाची उत्तरं तुला मिळाली. आता बापाची एक छोटीशी वेदना हा पोरे तुझ्या काळजामध्ये आज पेरतो बघ. हे पोरा, पळत पळत जायचं, या बापाची वाट बघायची. सात वाजलेत बघ, तुझा बाप अजून नाही. सात वाजलेत, तुझा बाप हे सात वाजलेत, तुझा बाप अजून घरात आला नाही. आठ वाजले, तुझा बाप अजून तुला दिसत नाही. रात्रीचे नऊ वाजले, दहा वाजले, अजून तुझा बाप आला नाही बाप. ए ए रात्रीचे साडे दहा वाजले, तुझ्या समोर तुझा बाप आला. आला र आला बाप पोरीनो, दिसला र दिसला बाप. एकच काम करायचं पोरी, कशाचाही विचार करायचा नाही, पळत पळत जायचं बाप पोरी. हे पळत पळत जायचं आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. ए कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए ते पाणी तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का पोरी, ए पोरी काय झालं? असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, अशी मिठी मला तू कधीच मारली नव्हतीस. शाळेमध्ये तुला काय बोललं का कोण? आई काय बोलली का? बाई काय बोलल्या का तुला? मैत्रिणी काय बोलल्या का? तुला काय हवं का ग पोरी? त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा
मला कोणी काही नाही बोललं पप्पा, पप्पा मला कोणी काही.
माझ्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे पोरी, आणि तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का, पोरी काय झालं, ए पोरी काय झालं, ए तुला शाळेमध्ये कोण काय बोललं का, तुला बाई काय बोलल्या का, तुला आई काय बोलली का? त्यावेळेला ए त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसात, ए त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसात, ए त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला म्हणायचं, ए पप्पा मला कोणी काय नाही बोललं, पप्पा पप्पा मला कोणी काय नाही बोललं, मला आई काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला कोणी काय नाही बोललं, पप्पा पप्पा मला काही नको सुद्धा पप्पा. पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होती, जेव्हा मी एक वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते. मला आई जर काही बोलली तर मी पळत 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 अंगणामध्ये येऊन उभी राहत होती, तुमची वाट बघत होती. पप्पा जसं तुम्ही येत होता तशी तुम्हाला मी कडकडून मिठी मारत होती. आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. पप्पा पप्पा आईनं मला मारलं, पप्पा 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 आईनं मला मारलं, पप्पा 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 आईनं मला मारलं. तुम्ही मला जवळ घेत होता, माझ्या गालावरून हात फिरवत होता आणि तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. पप्पा माझी समजूत काढण्यासाठी अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता पप्पा, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला फिरवत होते पप्पा. तुमच्या पाठीवर पोत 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 म्हणून मी बसत होते पप्पा. पप्पा रात्रभर मी तुमच्या छातीवरती झोपत होती पप्पा. पप्पा लहानपणी लहानपणी एक वर्षाची असताना रोज मी तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता पप्पा, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता. इकडं का गेलीस, तिकडं का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, पप्पा तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, तुम्ही आता मला तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा I hate you पप्पा. मला काही लागलं तर मी माझ्या आईला मागते पप्पा, पण तुमच्या समोर मी कधीच येत नाही पप्पा, तुमच्या समोर मी कधीच येत नाही पप्पा. पप्पा पण आज गेली होती पप्पा, एक परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा. हे पोरांनो आज पळत पळत घरी जायचं बघ, हे आज पळत पळत घरी जायचं, हे त्या बापाला कडकडून मिठी मारायचे पोरांनो, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे पोरानो बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं, मित्रांचे वाढदिवस साजरे करायला तुम्ही जाताना रे, हे कधीतरी कधीतरी एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं, हे कधीतरी एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं. सात आठ वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं, सात आठ वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं.
ए त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? ए तुझ्या बापाचं नाव काय? ते पोरग हातातली थाळी फेकून देतं, तोंडातला भात काढून टाकतं आणि ते पोरग हंबरडा फोडत म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही. दोन दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो, रोज वाट बघतोय माझी आई कशी असेल, माझा बाप कसा असेल, कोणीतरी येईल का पाठीमागून मला मिठी मारेल का आणि माझ्या कानात मला हळूच कोण म्हणेल का, ए बाळा, ए लेकरा, मीच तुझी आई आहे, मला माफ कर, लहानपणी मी तुला टाकून दिलं होतं, मीच तुझा बाप आहे रे, ए, मला माफ कर लेकरा. आई बापाची मी वाट बघतोय पण मला आई पण नाही, मला बाप पण नाही. का माझ्या जखमेवर मीठ चोरता, कशाला मला विचारता माझ्या आई बापाचं नाव? हे पोरानो, बापाची किंमत त्या पोराला विचारा. ए नालायक हरामखोर, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. बघ ए ए ज्या वेळेला तुमचा बाप सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, हे पोरानो, ज्या वेळेला तुमचा बाप तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागे साला तुमचा बाप उभा आहे. ए ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो पोरानो, ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते पोरानो. ए एखाद्या महागड्या वस्तूला आणि एखाद्या महागड्या कपड्याला, एखाद्या महागड्या वस्तूला आणि एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातलास ए तरी ती प्रत्येक वस्तू पोरी तुझी होते. बाप लांबूनच म्हणतो, दाद्या, ए दीदी, आवडलाय काय ग शर्ट, ए आवडलाय काय ती वस्तू, घे पैशाचं मी बघतो. ए पोरीनो, त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात. सणासुदीला ती कपडे अंगावर घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे घेतलं, माझ्या बापानं ते घेतलं. आणि बिना बापाचं पोरगे कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत असतं, तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत असतं. ए आणि त्या त्या लेकराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ते पोरग डोळं भरून तुमच्या अंगावरची कपडे बघतं, पळत पळत घरी जातं, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, या आया, आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग आय मला, मला ग आय, या आय मला. त्यावेळेला ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचा पैसा येणार नाही आणि आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग पोरग बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. ए आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गप गेला, रडू नका. ए बाप गेला म्हणून काय झालं, बापासारखे आहे ना रे मी तुझ्या पाठीशी उभे, बापासारखे आहे ना रे मी तुझ्या पाठीशी उभे. ए अरे तुझ्यासाठी दुसरा संसार सुद्धा मी थाटला नाही की रे, तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की रे. अरे वासनेनं भरलेल्या त्या हरामखोराच्या नजरा रोज माझ्यावरती पडतात की रे पोरा.
प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठं करते की नाही सांग. दोन दिवसाने येत्यात माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. तेव्हा ते पोरग ए तेव्हा ते पोरग तेव्हा ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या आईला म्हणतं, याय याय नको मला शर्ट, तू रडू नको आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय. ए नालायकानो, ए म्हणून सांगतोय बघ हात जोडून, असल घरात बाप आणि असल आई तर मिठी मार बघ पोरा. चितेवरचा बाप कधीच उठत नसतो बघ, किती हंबरडा फोडलास तर. आणि जीवनाचं एक सत्य सांगतो, जोपर्यंत आई बाप डोळ्यासमोर असतो आपल्याला आई बाप कळत नाही, आणि जो हे ज्या क्षणाला आपल्याला आई बाप कळायला लागतो तेव्हा आई बाप भिंतीवरती असतो, आणि भिंतीवरचा आई बाप कधीच खाली येत नसतो पोरानो, भिंतीवरचा आई बाप कधीच खाली येत नसतो. हे म्हणून तुला सांगतोय पोरी, बापाला कधी बघायचं तेवढं तुझ्या काळजावरती लिहितो बघ, आणि मी इथं थांबतो बघ. हे आता नटून थटून आलेला पाठीमागं बसलेला या बापाला बघायचं नाही बघ. तुझी शाळेची फी भरायला येतो तेव्हा त्या बापाला बघायचं नाही बघ. जर बापाला बघायचं असेल पोरानो तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं आहे. रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं बघ. जिथं तुझा बाप झोपलाय तिथं जायचं, आणि त्या झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेले असते, पण साला तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरीनो. ए तुझी आई म्हणते अहो घ्या की हो दोन कपडे स्वतःला, तर तुझ्या आईला म्हणते गप की ग, माझे कपडे कोण बघतंय, पोरगी बारावीला आहे, दाद्याचं दाद्याचं शिक्षण चालू आहे. ए तुझी आई शेवटी बाजारात जाते, तुझ्या बापासाठी दोन अंडरवेअर चार बनियन घेऊन येते, तेव्हा ते बिचारं घालतंय. ए नालायकानो, हा बाप तुम्हाला कळाला नाही, ही आई तुम्हाला कळाली नाही, हा बाप तुम्हाला कळाला नाही, ही आई तुम्हाला कळाली नाही. ए आणि म्हणून सांगतोय पोरीनो, इकडं बघ, ए पोरी, ए पोरा, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं आहे एवढं तुला सांगतो, आणि पाच मिनिटामध्ये मी थांबतो बघ. इकडं बघ, हे पोरी, घरातलं चार महिन्याचं मांजर असतं बघ, घरातलं चार महिन्याचं मांजर असतं. ए चार महिन्याचं मांजर कुठं तर निघून गेलं ना ग पोरी, कुठं तर निघून गेलं, कुठं तर. चारी डेकचा आवाज सोड, चारी डेकचा आवाज सोड, गाव घुमलं पाहिजे, चारी डेकचा आवाज सोड. ए पोरे, चार महिन्याचा मांजर घरातला, चार महिन्याचा मांजर घरातला कुठं तर निघून गेलं ना ग पोरी. इकडं बघ, सोड आवाज, चारी डेकचे सोड आवाज, फुल सोड, सोड फुल. चार ए चार महिन्याचा मांजर कुठं तर निघून गेलं ना ग पोरी. हे बघ, चार दिवस जेवत नाहीस बघ, आमचं मांजर कुठं गेलं? शेजा पाजाऱ्यांच्याकडे फिरतीस, आमचं कुत्रं कुठं गेलं? चार महिन्याच्या मांजरासाठी चार दिवस रडतीस पोरी. आणि तुझ्या बापानं तर तुला वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय पोरी, वीस वर्ष तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय. ए ए पोरा, तुला सांगतो बघ, बापाच्या पाठीशी का उभं राहायचं आहे. ए पोरी इकडं बघ, ए हे बघ, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ. ए हे बघ, ज्या दिवशी ज्या क्षणाला पोरी तुझं लग्न ठरतं, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं पाय मिळालं, चांगलं खानदान मिळालं, ए ए सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो, आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि पोरी, रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटाच हंबरडा फोडत असतो. पोरी, रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप मात्र एकटाच हंबरडा फोडत असतो, कारण बापाला कळून चुकतं, वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू, माझं लेकरू काही दिवसानं भुर्र करून उडून निघून जाणार आहे. ए तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर तुझ्या आईला ते ओरडतंय बघ, का गं रडतेस, का रडतेस माझ्या पोरगी समोर सारखं सारखं, रोज रोज माझ्या लेकीचा चेहरा आता मला बघायला मिळणार नाही बघ. ए हे बघ, जेवढे दिवस आपल्या जवळ आहे तिला हसतच ठेवायची आणि तिला आता हसतच पाठवायची. हे बघ, घरी आल्यानंतर माझ्या गालावरून हात फिरवत, पप्पा आमच्यासाठी किती मेहनत करता हो पप्पा, असं म्हणणार माझं पाखरू आता मला घरात दिसणार नाही की ग. ए माझ्या उशाला बसून उगाच माझं डोकं दाबत हळूच माझ्या कानात, पप्पा उद्या मला एक पन्नास रुपये देता का हो, आईला सांगू नका फक्त, आई मला लई ओरडती, आईला सांगू नका, असं म्हणणार माझं लेकरू, असं म्हणणार माझं लेकरू मला दिसेल का आता घरात? नाही दिसणार बघ, अजिबात तिच्या समोर रडायचं नाही बघ. ए पोरी, आणि तुझ्या बापाला जर रडायला आलं ना ग, ए तुझ्या बापाला जर रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो. ए आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडतो पोरी, हंबरडा फोडून रडतो. तुझी आई म्हणते, अहो अहो आंघोळीला गेला होता ना, डोळं का लाल झालं? तर तुझ्या आईला म्हणते, साबण गेला का डोळ्यात, साबण गेला. पोरी साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ. ए तांब्या तांब्या डोक्यावर घेत होता आणि तेवढंच पाणी डोळ्यातून तुझा बाप तुझ्या आठवणीत काढत होता बघ पोरी. हे बघ, लग्नपत्रिका वाटायला तर सगळीकडे आनंदानं फिरतय बघ. माझ्या लेकीच्या लग्नाला यायचं, सहकुटुंब सहपरिवार यायचं आणि रात्रीच्या अंधारात एकटंच रडत बसतय बघ, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझं पाखरू कायमचा भर्र करून उडून जाणार.
भर्र करून उडून जाणार. ए पुरी, साडेबाराचा तांदूळ आहे बघ, नटून तटून नवऱ्या बरोबर लग्नाच्या भोवल्यावरती तू उभी आहेस बघ. वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेलं आहे, आनंदाला उधाण आलेलं आहे. प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भावल्यावरती येत आहे. प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भावल्यावरती येत आहे. ए ए प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत आहे, तू आशीर्वाद घेत आहेस, भेट वस्तू घेत आहेस, ए भेट वस्तू घेत आहेस. आणि पुरी, ए पुरी, नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस बघ. ए आणि त्या लग्न मंडपामध्ये, त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत पुरी. ए त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत. तुझा बाप त्या लग्न मंडपातून फिरत आहे बघ, सगळ्यांना म्हणतो जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, कोणी उपाशी जायचं नाही, जेवा, माझ्या लेकीचं लग्न आहे, माझ्या लेकीचं लग्न आहे. ए मोरानो, ताटात काय ठेवायचं नाही, दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा पळा पळा, चला चला पळा. ए पोरीनो, ए बघता बघता तीन वाजतात बघ. तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच तिथून फिरत असतो बघ. बघता बघता तीन वाजतात, सगळा मंडप मोकळा होतो बघ, सगळा लग्न मंडप मोकळा होतो. ए पोरी.